संभाजीनगरमध्ये आज अमित शाह यांची सभा आहे, त्यामुळं भाजप लोकसभेची ही जागा लढवणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडं ही जागा शिवसेनाच लढेल असं शिवसेनेच्या नेत्यांचं म्हणणं आहे. पालकमंत्री संदिपान भुमरे आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. आज अमित शाह सभा घेत आहेत, असं म्हटलं जात आहे की ही जागा आता भाजपला सुटेल, तुम्ही काय सांगाल?
ही जागा शिवसेनेची आहे, ही जागा शिवसेना लढल आणि महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी अमित शाह साहेब हे नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करण्यासाठी हे सगळ्याच मतदारसंघात सभा घेणार आहे. कारण असं नाही की छत्रपती संभाजीनगरलाच घेणार, उद्या जालन्याला घेणार, परभणीला घेणार, हिंगोलीला घेणार, मग तिथं सुद्धा ह्या जागा शिवसेनेची आहे. काही राष्ट्रवादीच्या मतदारसंघात सुद्धा मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, हे सभा घेणार आहे. कारण नरेंद्र मोदी साहेबाला आपल्याला एक एक खासदार निवडून आणून त्यांना पंतप्रधान करायचे.
नाही, पण प्रचाराचं रणशिंग जर भाजपला फुंकायचं आहे तर मग ते स्वतःच्या मतदारसंघातनं फोडतील ना, आणि ते इथून सुरुवात करताय म्हणून हा प्रश्न पडलाय.
रणशिंग कुठून फुकायचं याला महत्त्व नाही, नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करायचं हे महत्त्वाचं आहे. ही जागा शिवसेनेची आहे, ही जागा शिवसेनाच लढणार. मी आज बी सांगतो, उद्या बी सांगतो, ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेना लढणार आणि महायुती म्हणून इथला खासदार निवडून येणार.
मग भाजप एवढी ताकद का लावते हो?
भाजपला नरेंद्र मोदी
म्हणजे इथले लोकही म्हणतायत की ही जागा आम्हाला हवी आहे म्हणून.
ही चर्चा चालू असते, ठीक आहे, मागणी करणं काही गैर नाही, मागणी करणं काही गैर नाही, आम्ही एखादी जागा मागू शकतो. पण मला एक सांगायचं, ही पारंपरिक जागा आहे शिवसेनेची, ही शिवसेनाच लढणार आणि ते शिवसेनेचा उमेदवार राहणार आणि महायुती म्हणून तो निवडून येणार.
तुमची अमित शाह साहेबांसोबत भेट झाली याबाबत काही?
अमित शाह साहेबासोबत मी वीस पंचवीस मिनिटं जरी बसलो असेल, पण हे पालकमंत्री या नात्यानं मी त्यांचं जिल्हा प्रमुख आम्ही स्वागत केलं आणि बाकी राजकीय चर्चा नाही झाली आमची, आम्ही फक्त स्वागतासाठी गेलो.
पण ही जागा तुमचीच हे स्पष्ट आहे.
ती जागा आमची आहे.
ठीक आहे. हे होते संभाजीनगरचे पालकमंत्री अमित शाह सभा घेत आहेत. ठीक आहे, महायुतीची ही सभा आहे, मात्र ही जागा संभाजीनगरची जागा ही शिवसेनेकडेच असेल.